असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारी आम्ही नाही जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा मटका आय पी एल जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं लो काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थ्रेड ते देत असतील दे आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत याचा सर्वांचा बंदोबस्त करू याचं बरं कधी होते हा मग हेच होत्या पण असं आम्ही हे गे घेत नव्हतो सिरियसही घेत नव्हतो पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल पण ही माहिती तुम्हाला नेमकी गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं संग्रामवर वगैरे याच्यावर त्यामुळं त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात जेव्हा मानाच्या धमक्या येतात मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार नाही या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार शंभर टक्के उत्तर देऊ हो, आणि या धमक्याला घाबरत पण नाही जे काम माझं चालू ते काम चालू राहील फिर्या दिली त्यामुळे माझ्या मुलाने फिर्या मुझ दिली